आज आली सकाळी 15 किलो चिकनची ऑर्डर. तर पब्लिक, मी सोयल्या चिकनवाला. रविवार म्हणजे की नाही मटन दुकानवाल्यांचा की नाही आवडता दिवस, कारण गर्दी फुल असते हो. सकाळ सकाळी पप्पूदाचं होतं बकरं कापायचं मसोबाजवळ, त्यामुळे गेलतो तिथं. तिथं गेल्यानंतर मिनलताई दिसल्या हो. मग मिनलताईसनी म्हणलो, थांबा जरा, तुम्हाला पण घेतो व्हिडिओमध्ये. बकरं कापलं, चमडं काढलं आणि कुटायला दुकानावर घेऊन आलो. दुकानावर आलो तोपर्यंत निशिदा आलतं. निशिदाला मस्तपैकी मम्मीनं चिकन कटिंग करून दिलं. तोपर्यंत आपलं प्रथमेश दा गावरांचा माल घेऊन आलं. गावरांचा माल फुल स्टॉकमध्ये अवेलेबल करून घेतला आणि परत आलो दुकानात. हे आहेत आमच्या गावचे तोडकर साहेब आणि वर्षात. बाजारला कोल्हापूरला जरी गेलेत पण घरला येताना चिकन आमच्यापासूनच घेऊन जाणार. गावातले आपल्या सगळीजणच आपल्याला फुल सपोर्ट करतात. त्यांचं मत आहे आपला गावकरी मोठा झाला पाहिजे, त्यामुळे कोल्हापूरला जरी गेलीत की नाही पण येताना चिकन आपल्यातनच घेऊन जाणार. हे आहेत आमच्या भावाचे मित्र राकेशदा. त्यांच्या भाचीचा होता कार्यक्रम, खास पाचगाववरनं आपल्याकडे आलतं चिकन न्यायसाठी. संध्याकाळच्या टायमिला जरा किरकोळ किरकोळ गर्दी झाली, त्यांना सगळ्यांनी चिकन दिलं आणि दुकान बंद करायला घेतलं. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता फॉलो तेवढं करून जावा.